हु इज दॅट हु इज दॅट कोण आहे ते बीच कलर डू यू वॉन्ट बीच कलर डू यू वॉन्ट तुला कुठचा रंग हवा आहे हु इज दॅट पर्सन स्टँडिंग ऑन द रोड हु इज दॅट पर्सन स्टँडिंग ऑन द रोड रस्त्यावर उभा असलेला तो माणूस कोण आहे बीच वन डू यू प्रिफर बीच वन डू यू प्रिफर दोनातला कुठचा एक तू जास्त पसंत करतोस हू फॉर पीपल म्हणजे हू हे आपण माणसांसाठी वापरतो आणि विच फॉर थिंग्स विच फॉर थिंग्स विच हे आपण वस्तूंसाठी वापरतो हू फॉर पीपल अँड विच फॉर थिंग्स हु शी ती कोण आहे विच इज दॅट थिंग ती गोष्ट काय आहे अशा अर्थी हू आणि विच हे शब्द आपण वापरतो थँक्यू